क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका, मोडल्या रूढी.
विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना कोटी कोटी शुभेच्छा. चंद्रकिशोर मुंदडा चेअरमन, दिलीप भंदुरे माजी चेअरमन, विजय भंदुरे माजी चेअरमन, एकनाथराव तिडके प्रगतिशील शेतकरी तसेच सातपूर विविध विकास कार्यकारी सहकारी सोसायटी यांच्या वतीने तमाम नागरिकांना
तुझे आम्हास प्रेरणा.
14 एप्रिल भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञानदेवतेला, नमन त्या महापुरुषाला, नमन अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या बाबासाहेबांना, ज्यांनी माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. विश्वरत्न बोधिसत्व प्रज्ञा सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवानिमित्त तमाम नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मार्ग प्रगतीचा दाविला दिन भीमराया.